बीडमध्ये भाषण सुरू असताना अचानक मनोज जरांगेंची प्रकृती खालावली, तातडीनं रुग्णालयात दाखल. बीड शहर येथील एका मंगल कार्यालयात मराठा समाजातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन शुक्रवारी सायंकाळी करण्यात आलं होतं. या मेळाव्याला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील हजेरी लावली. मात्र भाषण करत असताना अचानक मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली. त्यानंतर त्यांना उपचारासाठी तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील 24 तासांसाठी डॉक्टरांच्या निगराणीखाली असणार आहेत. बीडमधील मेळाव्याला मनोज जरांगे पाटील यांनी आवर्जून हजेरी लावली. या मेळाव्यात भाषण करत असताना मनोज जरांगे पाटील यांना अचानक चक्कर येऊ लागली, पण मनोज जरांगे यांनी सुरुवातीला त्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर जास्त चक्कर येत असल्याने त्यांनी मंचावर खाली बसून भाषण केले आणि हा मेळावा उरकून आयोजकांनी मनोज जरांगे यांना तातडीनं बीडमधील रुग्णालयात दाखल केलेला आहे. आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील 24 तासांसाठी डॉक्टरांच्या निगराणीखाली असणार आहेत. डॉक्टरांनी मनोज जरांगे पाटील यांच्या तपासण्या केल्या आहेत. रक्ताचे नमुने देखील घेण्यात आलेले आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असली तरी 24 तासांसाठी त्यांना बीडच्या रुग्णालयात डॉक्टरांच्या निगराणीखाली ठेवलं जाणार असल्याची माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. प्रकृती साथ देत नसल्याचं जरांगे पाटील यांनी भाषणात सांगितलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.